आज पाच सप्टेंबर शिक्षक दिन आहे. शिक्षक दिनाच्या सर्व गुरुजनांना शुभेच्छा. मात्र आजच्या दिनी गुरुजनांनी थोडे आत्मचिंतनही केले पाहिजे असे वाटते. बीड जिल्हा परिषदेच्या शाळेत काम करणाऱ्या शिक्षकांना नेमके झाले काय हेच कळेना झाले आहे. पूर्वीच्या काळात गुरुजीचा समाजातील प्रत्येक माणूस सन्मान करत असे. तो सन्मान गुरुजींना आज का मिळत नाही? कोणालाही या संदर्भात सांगण्याची गरज नाही. पिढी घडवणारा शिक्षक ही बाब समजू शकतो. अंबेजोगाई तालुक्याचा विचार केला तर जिल्हा परिषदेच्या शाळेतील शैक्षणिक दर्जा का घसरला याला जेवढे शिक्षक जबाबदार तेवढेच जिल्हा परिषदेत राजकारण करून आपली उखळ पांढरे करणारे राजकीय पुढारी अधिकारी तेवढेच जबाबदार आहेत असे म्हटले तर वावगे ठरणार नाही. अंबेजोगाई व परळी तालुक्यातील शिक्षकांची पतपिढी आता होती असेच म्हणावे लागेल. त्या शिक्षक पतसंस्थेत पाच ते सहा कोटी रुपयाची अनियमितता लेखापरीक्षकाच्या मार्फत समोर आली. अनेक शिक्षकावर या संदर्भात गुन्हे दाखल झाल्याने त्या शिक्षकावर आजच्या शिक्षक दिनी not reachable राहण्याची वेळ आली. ही बाब. दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे जिल्हा परिषदेचा शासनाचा पगार घेऊन अनेक शिक्षक राजकीय पुढाऱ्याच्या हातचे बाहुले बनलेत. एका शिक्षकाची अमूल्य किंमत आहे, मात्र राजकीय नेते त्यांना मसिहा वाटत असल्याने ते शाळेत शिकवण्यापेक्षा पुढाऱ्यांच्या दिमतीला जास्त दिसत आहेत. ही फार भूषणावा बाब नाही. आजही अनेक जिल्हा परिषदेच्या शाळेत विद्यार्थी वेळेवर शाळेत येतात, मात्र शिक्षक कायम लेट लतीफ असतात. प्रशासन विचारत नाही, पुढाऱ्यांना गरज वाटत नाही, विद्यार्थ्यांना बोलता येत नाही. त्यामुळे शिक्षकांनी आजच्या पवित्र शिक्षक दिनी आत्मचिंतन करून विद्यार्थ्यांना घडवण्याचा संकल्प करावा एवढेच.